मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून या ठिकाणी राजकारण चांगलंच तापलं होतं. याचा परिणाम पंकजा मुंडे यांच्या मतावर झालाय. बीडमध्ये कोणाला किती मतदान मिळाले हेच आपण जाणून घेणार आहोत SSM न्यूजच्या माध्यमातून. बजरंग सोनवणे, नॅशनल काँग्रेस पार्टी, एकूण मतदान झाले 6,83,950. त्यानंतर पंकजा मुंडे, भारतीय जनता पार्टी, एकूण मतदान झाले 6,77,397. अशोक थोरात, बहुजन महापार्टी, एकूण मतदान झाले 54,850. अशोक हिंगे, वंचित बहुजन आघाडी, एकूण मतदान झाले 50,868. शेख तोसिफ अब्दुल सत्तार, इंडिपेंडेंट, एकूण मतदान झाले 9,473. सिद्धार्थ टाकणकर, बहुजन समाज पार्टी, एकूण मतदान झाले 5,129. समशेर खान, इंडिपेंडेंट, एकूण मतदान झाले 4,703. जावेद मोमीन, इंडिपेंडेंट, एकूण मतदान झाले 2,665. नाझीम खान, इंडिपेंडेंट, एकूण मतदान झाले 2,586. गोकुल सावसे, इंडिपेंडेंट, एकूण मतदान झाले 2,577. बजरंग सोनवणे हे 6,000 मतांनी विजयी झाले आहेत. विजयी झाल्यानंतर बजरंग सोनवणे यांनी रात्री मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे.